मित्रांनो नमस्कार, Kadam Agro फार्म सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण लोणंदला गेलेलो बाजारला आणि बाजारावरून येताना जे आपलं सालपे जे येतं, सालपच येतं नाही, सालपेचं घाट म्हणजे सालपेच गाव आहे.
हा चालेल.
तर या घाटाच्या पायथ्याला एकदम एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या होत्या. तर आपण म्हणलं दाखवूया की कशा क्वालिटीचा माल आहे, काय आहे. हे बाबा आहे ते यांच्या या शेळ्या आहेत. तर आपण बघूया, बोलूया त्यांच्याबरोबर. हे बाबा आहेत, त्यांच्या या शेळ्या आहेत, आपण विचारू माहिती त्यांना. तर मित्रांनो, ज्यावेळेस शेळ्या खरेदी कराल त्यावेळेस अशा क्वालिटीमध्ये जर खरेदी केल्या मोठवाड पाटी वगैरे तर ते तुमचं फार्म चालणार आहे चांगला. आणि जर समजा तुम्ही मालच खरेदी करताना जर खराब केला म्हणजे काय होतं, लोक दहा वीस हजाराकडे बघतात आणि क्वालिटीचा माल घेत नाहीत, मग ती चालत नाही नीट. आता ही शेळी बघा, कमरे एवढी शेळी उंच आहे, एवढी क्वालिटीची मोठी शेळी आहे, काठीवरच्या दुधाला चांगली असते. हे मुलगा का तुमचा? होय दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. रमेश प्रकाश बसवडे.
होय बरं बरं बरं. ही मालक आहे त्या शेळ्यांचं. तर मला एक सांगा, म्हणजे शेळ्याबद्दल माहिती विचारतो यूट्यूबला, काय नाही, ही शेळ्या किती दिवसापासून करताय तुम्ही?
बरेच दिवसापासून
होय. आता एक सरासरी बाबा एखादी पाट घ्यायची म्हटली तुमच्याकडून तर काय किमतीला देणार काठेवाडीमधली ह्याच्यामधली?
जाते त्या आठ नऊ दहा हजार.
होय. आणि जर समजा गाभण शेळी वगैरे जर पाहिजे असली तर?
शेळी बघून असतात. हे म्हातारी शेळी नवारी घ्यायची म्हणजे तीस पस्तीस हजार रुपये जाते चांगली शेळी.
हां हां, चांगली शेळी जर कमराडी कासाला बिसाला एकदम मोठा शेळी दिसते अशी घेतली तर.
हां, हो हो हो. हम्म.
आणि किती टोटल तुमच्याकडे प्राणी?
पन्नास एक असते.
पन्नाशे का? आताही काय करणार, चारा नेणार तुम्ही?
हो, चालेल.
होय बरं. क मला एक सांगा, सामान्य माणसानं सुरू केलं तर परवडतं का त्याला बाबा चार शेळ्या दोन शेळ्या असं?
आता चार आणि पाचशेला काय परवडते असं.
मग कितीपासून सुरुवात करा तुमच्या मते?
दहा बसणे आपलं म्हणजे म्हणजे माणसाचा पण काय हे असं पाच आणि दहा हजार दहा बसणे मला गेलेल्या ते करू बघा काय खातं या काल.
हां, दहापासून येलेले असल्या तर जमतं या.
हो,
बरं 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 बरं, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा मला एकदा.
मोबाईल हे माझा उघड नंबर नाही पाठ नवीन.
नंबर नाही पाठ का? बरं बरं बरं, ठीक आहे, असं असं काय अडचण नाही. तर मित्रांनो, या क्वालिटीचे जनावर जर पाहिजे असली तर तुम्ही सालप्यामध्ये या. नाव काय सांगितलं म्हणजे?
रमेश.
हा, रमेश सरांचं नाव घेतलं, इथंच असते शेळ्या, तुम्ही विचारून बघू शकताय, क्वालिटीमध्ये तुम्हाला माल मिळेल. हो, नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
प्रकाश एकनाथ बसवडे.
गाव कुठलं?
सात.
होय. किती दिवस झालं शेळी पालन करताय
हे आता माझे दहा पंधरा वीस वर्ष.
या शेळ्यात आहे?
हा.
आता मला सांगा, नवीन माणसं चालू करते ती बंद होतं त्यांचं, त्यांना परवडत नाही, ह्याच्या मागं काय कारण असते ती?
अं, त्याचं कारण काय तर त्यांचे असणार ना, आपले नाही, आपण पहिल्यापासून.
हा, कारण म्हणजे होय, तुम्ही फिरवूनच चारताय.
हो,
एक सरासरी एका शेळीचं काय उत्पादन असतं असं एका शेळीपासून?
एवढं नाही आपल्याला माहिती, कोणाला माहिती.
समजा या क्वालिटीची शेळी आहे, समजा ही मोठवाडा बोकड, ही बोकड कुठल्या जातीचं?
जमुना.
लय मोठं बोकड आहे, जसं काटेवाडी क्रॉस बोरवडी या जातीमध्ये दिसतंय ना. आणि ते पलीकडचं काटेवाडीचं आहे ना, काटेवाडीचं या पाटी पिटी चांगल्या सणाड आहे त्या.
हा, ते तेच. हो.
ही शेळीची पुढं पाय हलवती किती दिवसाची असेल?
ठीक आहे.
हा,
हे दोन वर्ष.
होय, दोन वर्षाची. आणि हे बोकड किती वर्षाचं आहे?
पाच वर्ष ब्रिडिंगसाठी असा मोठा खांबरा ठेवायला लागते.
हो.
बरं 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 बरं. एका शेळीला दोन पिल्ला होतात का कसं? एक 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 कसं आहे?
दोन तीन
दोन तीन दोन तीन. आणि विक्री कुठं करता?
विक्री आमची जाग्यावर जाग्यावर बाजारात नाही आम्ही जाग्यावर.
जागेवर जातात ना? नाही, माल एक नंबर असला की जागेवर जाणारच.
आता परवा चार
होय, कोण नेली?
एक ते गावात नेलं, एक शिरगावला नेलं, एक शिरवाडीत नेलं पाळायला, आणि एक गावात नेलं.
म्हणजे पाळायला आपल्या नेली, गावात नेली गावात. म्हणजे काय होतं माहिती आहे, बाजारात आता गेलं की नाही असला कसला सडला माल आणते ती.
नाही आमच्या जाग्यावरच नेते.
जी बाजारात गेलं ना, बाजारात कसल्या बारक्या सुरक्या शेळ्या घेऊन येते ती, तिचीच पंधरा वीस हजार किंमत सांगते ती.
हा ना ना आमच्याकडे नाही.
मग ती परवडत नाही ना, नवीन करणारच नाही का नाही. ही पलीकडे चालते ती पिल्ला ती होती पुढची त्यांची.
हो, ती आता सहा सहा महिने झाले.
ती किती महिन्याची? सव्वा सव्वा आल-
हो, त्याच्यातली त्याच्या जोडीचीच नेली.
त्या जोडीचीच नेली ती होय.
हो, ते अकरा अकरा हजारांनी.
ती केवढ्याला दिली होती? अकरा अकरा हजार पाटी.
नाही.
मित्रांनो, ही जी उड्या मारतात ना शेळ्या पिल्ल, अशी उडी मारली पाहिजे. उड्या मारल्या की समजून जायचं की ही जनावर म्हणजे एकदम ही आहेत. आणि जेवढ्या शेळ्या तेवढ्या कोणत्या आता घरी पिल्ल वगैरे आहेत का लहान अजून काय? दोन आहे ती ह्यातली. होय, बरं बरं बरं. नाही नाही, तुमच्या शेळ्या एक नंबर आहे बरं का, शेळ्या क्वालिटीमध्ये मला फिरवून चारता काय डोंगराने असं.
हो
ही इकडं लय राव शेळीवाली दिसते ती.
हो,
हे सगळं तुमच्या भागात लय.
लय लय
ती पुढचं काय होती?
ते फुलं आहे कॅनलचा.
कॅनलचा पूल होय. बरं, आणि तो फार्म दिसतोय काय पलीकडे पुढचा?
हा, ते त्यांची वस्ती
ही कॅनल गेल्यापासून हे भाग बागायती झाला.
सगळा भाग आहे.
हम्म, चारायला आहे ना जागा वगैरे?
आहे की.
चालते चालते, ठीक आहे. तर मित्रांनो, बाबांची आपण माहिती घेतली सविस्तर, त्यांना विचारलं, त्यांना जी काय माहिती आहे त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, अशा क्वालिटीची जनावरं घेताना जनावरं बघून घ्या, क्वालिटीमध्ये माल घ्या, तरच ते पुढचं तुमचं शेळी पालन बी टिकणार आहे का नाही?
हो,
नाहीतर घेऊन कसलं बी घेतलं तर मग काय उपयोग आहे त्याचा? मोबाईल नंबर आहे का पाठ तुमचा?
नाही ना आपल्याकडे काम नाही.
होय. <laughs> तुमचं हे सालपेच गाव ना?
असा
काय म्हणायचं जर सालपेत आलं तर?
मसुगडी म्हणा, प्रकाश एकनाथ मसुगडे.
मस प्रकाश एकनाथ मसुगडे सांगितलं की ते आपलं ते कळतंय म्हणजे कुणाकडे यायचं ते.
हो हो,
तर मित्रांनो, जर काय पाहिजे असेल जनावर वगैरे तर बाबांची गाठ घ्या, इथं आला तर भेटून जा. तर ही बघा अशा क्वालिटीची जनावर तुम्हाला दाखवतो. शेळ्या मोठवड मोठवड शेळ्या, उगाच ते बारकं मारत नाही ना. बारकं चरकं पाळून काय करायचं. हे बघा ही शेळी बघा केवढी मोठी आहे. हिचं शिंग पकडलाय. आणि की कोण आहे नाही का बोकुड ते?
हा, ह्याच्या जोडीच नाही.
हा, ही किती महिन्याचा आहे आता?
आता दीड महिन्यात जरा असं.
दीड एक महिन्याचा झाला.
हा,
पण चांगलं हे आहे. वजनाला काय असले आता?
असं की अर्धा किलो येणार होत.
आठ दहा किलोमध्ये येणार.
हं.
याची काय किंमत सांगितली
मग ह्याच्या जोडा दिली आम्ही अकरा हजार, साडे दहा हजार.
तुम्ही? जोडी
नाही नाही, एक एक.
नाही येत.
एक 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 ह्याच्यात ना? बरोबर बरोबर. आणि असं पाठ बोकुड असला तरी काय? हां हां.